नमस्कार मंडळी, Janije Yadnyakarmच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजचा पदार्थ म्हणजे छोट्या भुकेसाठी आणि छोट्यांच्या भुकेसाठी खास आहे. अरे पण सगळ्यांच्याच भुकेसाठी खूप खास आहे, कारण मधल्या वेळेतलं पौष्टिक खाणं मिळालं तर ते अतिशय उत्तम असतं. हा एक लाडू मी बनवलेला आहे आणि तो लाडू म्हणजे एकदम प्रोटीन, फायबर आणि मुख्य म्हणजे भरपूर कॅल्शियम, हाडांच्या मजबूतीसाठी एकदम उत्तम आहे आणि खूप शक्तिवर्धक आहे. उन्हाळ्यात खास बनवण्याचा हा लाडू आहे. उन्हाळ्यासाठी एकदम उत्तम असणारा लाडू आहे, कारण खूप थकल्यासारखं वाटतं, ऊर्जा गेल्यासारखी वाटते शरीरातली बऱ्याचदा, तेव्हा हा लाडू खूप उपयुक्त ठरतो. त्याच्यासाठी हा लाडू म्हणजे हा आहे फुटाण्याचा लाडू. फुटाणे जे असतात ना, ते खारे फुटाणे, त्याचं जे साल आहे ते काढून घेतलं की आपण हा मस्त एक लाडू करू शकतो. घरातल्याच पदार्थांमध्ये आपण, साहित्यामध्ये आपण हा लाडू एकदम उत्तम प्रकारे करू शकतो. आणि असा पौष्टिक लाडू जर तयार असेल तर तो मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळ्यांनाच खायला आवडणार आहे. तर बघूया आपण त्याची रेसिपी. तर हे फुटाणे होते, त्याचे मी साल काढून घेतले. काही फुटाण्यांचे साल नाही निघाले तरीही चालू शकतं, तुम्ही सालासकट पण त्याला बारीक करून घेऊ शकता. आता फुटाणे हे भाजलेलेच असतात, त्याच्यामुळे त्याला भाजायची काही गरज पडत नाही आणि आपला बराचसा वेळ वाचू शकतो. आणि हे एकदम पौष्टिक आहे आणि चवीलाही तितकेच उत्तम लागतात. नुसते खायला तर सगळ्यांनाच आवडतात, पण आपण जर असे लाडू बनवून ठेवले तर ते बाहेर नेताना पण, प्रवासात नेताना पण उपयुक्त ठरतात. किंवा मुलांना आपण जेव्हा कुठे खेळायला, क्लासेसला सोडतो आणि पटकन आल्यावर जी भूक लागते त्याच्यासाठी तर हा उत्तम पर्याय आहे. तर ते जे फुटाणे होते ते मी एक कप घेतले होते, त्याला मिक्सरमधनं बारीक करून घेतले. तुम्ही भरड पण वाटू शकता. त्याच्यानंतर थोडेसे काजू, थोडेसे बदाम, वेलची, त्याच्यानंतर थोडेसे बेदाणे घेऊन असं हे सगळं काजू, बदाम आणि वेलची मी भाजून घेतली आहे थोडीशी, तूप वगैरे न घालता. हे थोडं थोडं टाकायचं आहे. याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे घेऊ शकता किंवा तुम्हाला वाटत नसेल तर तुम्ही हे नाहीत घातलं तरीही चालू शकतं, काहीच हरकत नाही. नुसते फुटाण्याचे लाडू पण करू शकता. आता हातासरशी होते म्हणून मी थोडेसे मखाणे पण याच्यात घालून घेतलेले आहे. तर अगदी वन फोर्थ कप म्हणजे अगदी पाव वाटी वगैरे इतकेच घातलेले आहेत. तर हे पण तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाहीतर स्किप करू शकता. पौष्टिक बनवायला आपल्याला जे जे घालावं असं वाटतं ते नक्की घाला, नाहीतर नुसते फुटाण्याचे लाडू पण आपण करूच शकतो. तर आता हे थोडंसं अर्धा कप मी तूप घेतलेलं आहे. तर अर्धा कपापेक्षाही अर्ध थोडंसंच तूप मी आत्ता घातलं आहे आणि जी फुटाणे आपण बारीक करून घेतले होते मिक्सरला ते याच्यात घालते आहे. आता फुटाणे भाजलेलेच असतात, त्याच्यामुळे मला जास्त भाजायचं नाही, दोन मिनटं फक्त तुपात परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मखाणे, काजू, बदाम, वेलची आणि थोडेसे बेदाणे जे मी बारीक करून घेतले आहेत ते याच्यात घालते आहे. तुम्हाला ते भरड वाटत असेल तर नुसते चिरून घेतले किंवा कुटून घेतले तरीही चालेल, दाताखाली आलेले आवडत असतील तर तसेही घातले तरीही चालेल चिरून कुटून.
किंवा अगदी मिक्सरमध्ये पण जाडसर वाटून घेतलं तरीही चालेल. आता मी ही पूड घेतलेली आहे, ते सगळे एकत्र करून घ्यायचं आहे. फक्त जास्त याला भाजायची काहीच गरज नाही आहे, आपण सगळं बाकीचं भाजलेलंच होतं आणि फुटाणे भाजलेलेच असतात. आता मी याच्यातनं थोडी छान अजून पौष्टिक व्हावं म्हणून खारीक पूड घातलेली आहे, ती पण तुम्ही हवं तर असेल घरात तर नक्कीच घाला. ते आणि उरलेलं जे तूप आहे तेही आता वरतून घातलं आहे. आता हे सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे आणि आपले लाडू ऑलमोस्ट तयार आहेत, म्हणजे वळून घ्यायचं आहे आता त्यांना गोडीला काहीतरी घालून. तर मी हे अर्धा कप गूळ घातलेला आहे. गूळ तुम्हाला चालणार नसेल तर तुम्ही पेंडखजूर वापरू शकता, अगदीच आणखी पौष्टिक करायचं असेल तर, किंवा खडीसाखर घालू शकता आणि साखर चालत असेल तर साखरही घालू शकता आणि तेही चवीप्रमाणे त्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी अगदीच अर्धा कप गूळ घातलेला आहे आणि आता हे सगळे जिन्नस मस्त एकत्र करायचे, याचा पाक करायचं नाही, काही करायची झंझट नाही आहे. हे छान गुळाचं पावडर असल्यामुळे व्यवस्थित एकत्रित झालेलं आहे. तुम्ही साखर किंवा पेंडखजूर किंवा खडीसाखर असं काहीही घालणार असाल तर ते फक्त बारीक करून घ्या इतकंच, आणि थोडंसं हे मिश्रण कोमट करत ठेवा आणि मग लाडू वळायचे आहे. गरम असताना शक्यतो करू नका, हाताला चटके बसतील. तर असं थोडं कोमट झालं की मस्त असं लाडू तयार करा. हे फुटाण्याचे लाडू एकदम कमी वेळात तयार होतात, खूप तयारी करावी लागत नाही आणि खूपच पौष्टिक आहे, शक्तिवर्धक आहे. म्हणजे जेव्हा आपली ऊर्जा आपल्या शरीरातली आपल्याला गेल्यासारखी वाटते, शक्ती वाटत नाही, थकवा जाणवतो, त्यावेळेला हे लाडू खूप उत्तम काम करतात आपल्या शरीरासाठी. त्यामुळे मुलांसाठी लाडू खूपच उपयुक्त ठरतात, कारण ते खूप खेळत असतात दिवसभर आणि त्यांना असं काहीतरी पौष्टिक पटकन खाणारं हातातलं हवं असतं. तर पॅकेट फूड किंवा इतर असे जंक फूड देण्यापेक्षा हे घरातले छानसे जुने पारंपरिक पौष्टिक पदार्थ देणं कधीही उत्तमच आहे. तर हे असे लाडू तुम्ही मोठ्यांना पण देऊ शकता आणि इवन हे डाएटसाठी पण तुम्ही वापरू शकता लाडू, कारण खूप प्रोटीन असतं याच्यामध्ये आणि फायबर पण आहे भरपूर आणि शक्तीसाठी पण चांगलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे नक्कीच वापरा. हाडांच्या मजबूतीसाठी पण हे लाडू उत्तम काम करतात. तर नक्की करून बघा ही रेसिपी. आणि एवढ्या प्रमाणामध्ये साधारण पंधरा सोळा लाडू आरामात होतात. प्रमाण दुप्पट तिप्पट घेऊन तुम्ही महिनाभरासाठी हे स्टोअर करून ठेवू शकता. हा व्हिडिओ आणि हा पदार्थ आवडला असेल तर नक्की नक्की लाईक करून जाच तुम्ही, त्यासोबतच शेअर पण करा आणि असेच व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब पण करून टाका चॅनलला आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे अशा छान छान रेसिपी घेत मी येत राहीन आणि तुम्हाला पण त्या पटापट बघायला मिळतील. तर अशा छान रेसिपीसह आपण भेटत राहूच या. तोपर्यंत Janije Yadnyakaram. नमस्कार.